वंदे मातरम, जय गोमाता. नमस्कार मित्रांनो, आपण हे जे बघतोय हा हँडमेड सोप बनवण्याचं काम चालू आहे, पंचगव्यचा हँडमेड सोप. तर मित्रांनो, हा जो हाताने बनवलेला साबण आहे हा खूप प्रभावी आहे. तसं याच्यामध्ये जसं सोना गेरू, त्यानंतर मुलतानी माती, रिठा, शिककाई, चंदन पावडर, ॲलोवेरा पावडर, त्यानंतर आवळा पावडर, नीम पावडर, अशा जवळजवळ पंधरा जडीबुटी, नागरमोथा, वाळा, अशा पंधरा जडीबुटी आणि मुलतानी माती, त्यानंतर सोना गेरू वापरलेला असतो. तर मित्रांनो, यामध्ये पंचगव्य पण गोमातेचं असतं आणि साबण बनवताना आपण तिळाचं तेल, शुद्ध तिळाचं तेल वापरत असतो. हा जो साबण आहे हा वापरल्याने आपल्या स्किनवरले डाग, त्यानंतर वांगी डाग, चेहऱ्यावरले फोड, फुंसी, पुळ्या या पूर्णपणे नष्ट होतात. स्किन मुलायम होते, स्किन त्यानंतर ग्लो येतो आणि टाईटनेस येतो चेहऱ्याला. तर मागच्या चार वर्षात खूप चांगले रिझल्ट आलेले लोकांचे, लोकांना आणि शेकडो अभिप्राय याचे. तर जे आपण केमिकलचे साबण बघतो बाहेरचे फेस होणारे साबण, तर हे caustic caustic soda, S L S, त्यानंतर अनेक प्रकारचे सुगंध वगैरे वापरून ते बनवलेले असतात. तर मित्रांनो, हा जो हँडमेड सोप आहे हा पूर्णपणे प्राकृतिक आणि नॅचरल आहे. आपले साधू संत, ऋषी मुनी हे आधी अभ्यंग स्नानासाठी उटणं लावायचे, त्याच धर्तीवर हा गोशाळेचा हँडमेड सोप आहे. मित्रांनो, या हँडमेड सोपला डॉक्टर राजीवभाई दीक्षितांनी खूप चांगली व्यासपीठ दिलं किंवा प्रोत्साहन दिलं लोकांना या असे साबण बनवण्यासाठी. आणि ग्रामोद्योग, गावागावात ग्रामोद्योग उभा राहिला पाहिजे आणि आपला भारत स्वदेशी प्रोडक्टकडं वळाला पाहिजे, त्यानंतर स्वदेशी प्रोडक्टला प्राधान्य मिळालं पाहिजे, या दृष्टीने राजूभाईंचं काम होतं. तर याचसोबत आपले केशशक्ती तेल जे बाहेर सातशे आठशे रुपयाला अक्षरशः शंभर एम एल विकायचे, तर ते एक लिटर तेल आम्ही पस्तीस जडीबुटींचं आणि जो दोनशे सत्तर रुपयाला शंभर एम एल शॅम्पू मिळायचा तो एक लिटर, असं जवळजवळ सात ते आठ हजार हजार रुपयाचं प्रोडक्ट आम्ही फक्त अडीच हजार रुपयामध्ये लॉन्च केलं, ज्यात पस्तीस जडीबुटींचं तेल आणि बारा जडीबुटींचा शॅम्पू आहे. ते सुद्धा खूप प्रभावी आहे आणि बरेच सारे सर्वसामान्यांपासून तर अनेक सेलिब्रिटी, त्यानंतर आमदार, खासदार, बरेचसे मंत्रिमंडळातले लोक, म्हणजे सामान्य माणसापासून तर असामान्य माणसांपर्यंत सर्वच प्रकारच्या लोकांनी हे प्रोडक्ट आपलं वापरलेले आहे. त्यानंतर आपला सोळा वनस्पतींचा हर्बल चहा, फेस पॅक, अमृतधारा बाम हे सुद्धा खूप प्रभावी ठरले. कोविडमध्ये आपण हर्बल चहा जो देत होतो प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि अमृतधारा बाम यावर बरेच चांगले रिझल्ट आलेले आणि वृत्तपत्रांनी सुद्धा त्या गोष्टीची दखल घेतली.
त्यावेळेची जी सेवा आहे ती आठवणीत ठेवून लोकांनी एक एक व्यासपीठ आपल्याला दिलं आणि यातूनच केस गळतीवर एक उपाय म्हणून आपण सत्तर टक्के बचत करणारं तेल आणि शॅम्पू बनवलं. खूप चांगले रिझल्ट आहे त्याचे, शेकडो लोकांचे अभिप्राय. तर मित्रांनो, हा जो साबण आहे हा पूर्ण भारतात आम्ही पाठवत असतो. बऱ्याच वेळेस तर आमचं प्रोडक्ट आउट ऑफ स्टॉकच असतं. त्याचं कारण असं, जो मोल्ड तुम्ही बघताय तो खास आम्ही डिझाईन करून घेतलाय. बाकी ठिकाणी जे मी पण आतापर्यंत साबण वापरले, चाळीस पन्नास ग्रॅमचे साबण असायचे. हा साबण वाळवल्यानंतर नव्वद ते शंभर ग्रॅमचा असतो आणि हा ओला असताना दोनशे ग्रॅमचा असतो. आणि हा साबण बनवल्यानंतर, बनवण्याची पद्धत बरीचशी किचकटच आहे, पण बनवल्यानंतर चोवीस तास आम्ही सावलीत ठेवतो. त्यानंतर आठ दिवस उन्हामध्ये त्याला ऊन सावलीत वाळवावं लागतं. त्यानंतर आठ दिवसानंतर तो वापरण्यायोग्य होत असतो. तर मित्रांनो, याचे खूप चांगले रिझल्ट आहे. अगदी लहान मुलापासून तर वृद्धांपर्यंत हा सर्व वयातले लोक वापरू शकता. पूर्ण भारतात आमचे उत्पादने, स्वदेशी उत्पादने जातात. आणि महाराष्ट्र शासनाने उमेद मा आजीविका मिशन या उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्र शासनाने बऱ्याच जे शासकीय एक्झिबिशन लागतात त्या ठिकाणी आम्हाला व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि रिस्पॉन्ससुद्धा खूप चांगला मिळाला. त्याबद्दल शासनाचे सुद्धा खूप खूप आभार. आणि आजपर्यंत या चार वर्षामध्ये ज्या ज्या लोकांनी आम्हाला सपोर्ट केला त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. आणि हा साबण किंवा इतर आमचे प्रोडक्ट तुम्ही कुठे मागू शकता. नंबर सांगतोय, शहाण्णव सत्तावन्न बत्तीस डबल शून्य चौऱ्याऐंशी. व्हॉट्सअप करा, पत्ता टाका, कुठेही तुम्ही हे प्रोडक्ट मागू शकता. धन्यवाद. वंदे मातरम.